रोजच्या गडबडीत नाश्त्याला काय बनवायचं हा एक प्रश्नच पडतो. तर आज मी तुम्हाला झटपट बनवून तयार होणारे आणि एकदमच पौष्टिक असे मुगाचे आप्पे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. ही रेसिपी नाश्त्यासाठी खूप परफेक्ट आहे. आपण मुलांना डब्यामध्ये सुद्धा देऊ शकतो. भरपूर प्रोटीन असलेले हे मुगाचे आप्पे बनवायला फक्त 5 ते 10 मिनिटं लागतात. त्यासाठी जास्त पूर्वतयारी करण्याची बिलकुलही गरज नाही. फक्त मुगाची डाळ ही सोक झालेली पाहिजे. जर सकाळी नाश्ता बनवणार असाल तर तुम्ही रात्री सोक करायला ठेवली तरीही चालतं. रात्रभर सोक केलेले मूग हे नंतर मिक्सी जारमध्ये काढून घ्यायचे. त्याच्यातलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आणि त्यामध्येच हिरवी मिरची तुम्ही जसं तिखट घेता त्यानुसार ॲड करायची. थोडंसं आलं पण ॲड करायचं, चवीला छान लागतं. आणि आपल्या चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं. हळद जर तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी ॲड करायची, नाही ॲड केली तरीही चालतं. गरजेनुसार थोडंसं पाणी ॲड करून त्याची पेस्ट बनवून तयार करायची. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्या पेस्टची कन्सिस्टन्सी असली पाहिजे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, त्यानुसार आपण ही पेस्ट बनवून तयार करायची. ह्या मुगाच्या बॅटरमध्ये 1 चमचा धनेजिरे पावडर ॲड करायची, अर्धा चमचा लाल तिखट. आधी हिरवी मिरची ॲड केलेली आहे त्यामुळे लाल तिखट आपल्याला जेवढं गरज आहे तेवढंच ॲड करायची. आणि मी अर्धा चमचा पावभाजी मसाला ॲड केला होता. हे ऑप्शनल आहे पण खाण्यासाठी एकदम छान आणि चटपटीत असे आपले आप्पे बनवून तयार होतात. आपल्या गरजेनुसार आपण भाज्या ॲड करायच्या. फक्त कांदा, शिमला मिर्च, टोमॅटो आणि किसलेला गाजर हा मी ॲड केला होता. ह्या ठिकाणी तुम्ही किसलेलं बीट ॲड करू शकता. इवन छानपैकी किसलेली पत्तागोबी असेल एकदम बारीक बारीक तीही ॲड करू शकता. वरतून थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आणि हे सर्व बॅटर मिक्स करून घ्यायचं. भरपूर भाज्या वापरलेल्या आहेत आणि सोबतच खूप सारं प्रोटीन असलेली मुगाची डाळ जी पचायला एकदम हलकी आणि सगळ्यात महत्त्वाचं खूप कमी कॅलरीज असतात, त्यामुळे हा नाश्ता खूप असा पौष्टिक बनून तयार होणार आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व भाज्या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायच्या आणि हे बॅटर फक्त 10 मिनिटांसाठी बाजूला झाकून ठेवायचं, कारण सर्व मसाल्यांचा जो फ्लेवर आहे तो भाज्यांमध्ये आणि आपल्या मुगाच्या डाळीची जी पेस्ट होती त्यामध्ये उतरला पाहिजे. फक्त तेवढ्यासाठी एक 5 ते 10 मिनिटांसाठी ह्याला सोक करून ठेवलं. बॅटरची कन्सिस्टन्सी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असली पाहिजे. खूप जास्त पातळ नको आणि खूप घट्टही नको. 10 मिनिटांनंतर परत एकदा आपण बॅटरला चेक करून घ्यायचं आणि त्याची कन्सिस्टन्सी बघून घ्यायची. खूप पातळ असेल तर आपले आप्पे छानपैकी फुलणार नाहीत आणि खूप घट्ट असेल तर आतमधून कच्चे राहतील. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अर्धा चमचा इनो ॲड करून घ्यायचा. इनोऐवजी तुम्ही घरी जो सोडा असतो तो वापरला तरी चालतो. आणि हे सोडा आपण व्यवस्थित बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचा. हळूवार हाताने एकाच डायरेक्शनमध्ये 1 ते 2 मिनिटांमध्ये आपण हे मिक्स करून घ्यायचा आणि तोपर्यंतच आपण आप्पे पात्राला ग्रीस पण करून घ्यायचं.
म्हणजे आप्पे पात्रामध्ये आपण सर्व ठिकाणी थोडं थोडं ऑइल ॲड करून घ्यायचं, म्हणजे आप्पे आपल्या आप्पे पात्राला चिटकणार नाहीत. तुम्हाला आवडत असेल तर आप्पे पात्रामध्ये थोडेसे तीळ ॲड करायचे. खालच्या साईडला जर आपण तीळ ॲड केले तर आप्पे दिसायलाही खूप छान दिसतात आणि खायला तेवढेच पौष्टिक. आप्पे पात्र मीडियम गॅसवर गरम करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये तेल आणि तीळ ॲड करून घ्यायचे आणि आपलं जे बॅटर आहे ज्यामध्ये आपण सोडा ॲड करून मिक्स केलं होतं ते बॅटरसुद्धा आपण सर्व पात्रामध्ये सोडून घ्यायचं. नंतर आप्पे पात्राला झाकून ठेवायचं आणि एक 5 मिनटं दोन्ही साईडनी आप्पे छानपैकी भाजून घ्यायचे. आप्पे पात्राला झाकण ठेवून मीडियम गॅसवर दोन्ही साईडनी आप्पे छानपैकी भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम कधीही मीडियम ठेवायची, म्हणजे आप्पे करपणार नाहीत आणि मधूनसुद्धा व्यवस्थित वाफून निघतील. तर झटपट असा बनणारा आपले मुगाच्या आप्प्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.